नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat. भरारी फाउंडेशनतर्फे आयोजित बहिणाबाई महोत्सवात शुक्रवारी सायंकाळी देशभक्तीपर गीत आणि नृत्य आविष्काराने उपस्थित प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. सागर पार्क मैदानावरील पाच दिवसीय बहिणाबाई महोत्सवात दुसऱ्या दिवशी जळगावकरांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती लाभली. या ठिकाणी लावण्यात आलेल्या खानदेश पर्यटन चित्र प्रदर्शनाने देखील नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहे. या ठिकाणी खानदेशातील पर्यटनासंदर्भात माहिती देण्यात आली आहे. प्रजासत्ताक दिनाची सुट्टी असल्याने अनेकांनी सायंकाळी सागर पार्क मैदानावर येत बचत गटांच्या स्टॉलला भेटी दिल्या. यावेळी विविध खानदेशी पदार्थांची चव घेत जळगावकरांनी आनंद व्यक्त केला.
हाय, मेरा नाम hetavi vanra है और मैं अभी यहाँ bahinabai mahotsav से बोल रही हूँ। और अभी दूसरा दिन है यहाँ पे bahinabai mahotsav का और बहुत मज़ा आ रहा है यहाँ पे। मतलब इवेंट भी बहुत अच्छा हो रहा है और खाने तो मतलब बहुत ही मस्त है। और मतलब मैं गुजराती हूँ बट मुझे मराठी डिशेस बहुत पसंद है खाने के लिए, जैसे कि यहाँ पे पूरन पोड़ी, ठेचा भाकर, फिर वो बिबड़ी और वो सब मतलब बहुत अच्छा लगता है खाने के लिए।
इथे आल्यावर खूपच छान वाटतंय. पूर्ण वर्षभर फक्त बहिणाबाई महोत्सवाची वाट बघत असतो. इथे येऊन नवीन नवीन खानदेशचे पदार्थ ट्राय करायला भेटतात, जी म्हणजे वर्षभर भेटत नाही आणि ती फक्त इकडेच येऊन भेटतात. जसं की खापराची खापरावरची पुरणपोळी, तसं वेगवेगळं. म्हणून आम्ही मागच्या तीन चार वर्षापासून बहिणाबाई महोत्सव हे खूप एन्जॉय करतो आहे आणि त्याची खूप आतुरतेने वाट बघतो आहे आणि हे पाच दिवस कसे निघून जातात ते कळतच नाही आम्हाला.
म्हणजे गेल्या वर्षभरापासून आम्ही याची उत्सुकतेने वाट पाहतो. गेल्या साधारणतः पाच सहा वर्षापासून आम्ही दरवर्षी भेट देतो याला. आणि खानदेश महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे विविध प्रकारचे एंटरटेनमेंटचे तर कार्यक्रम असतातच, पण त्यासोबत खवय्ये, त्यामध्ये शेगाव कचोरी, खानदेशी भरीत, आंबाड्याची भाजी, फुनके, कढी असे विविध प्रकारचे आयटम्स जे आहेत ते असतात. आणि साधारणतः मी कुठे मुंबईला गेलेलो असलो, पुण्याला पण बहिणाबाई महोत्सवाला आवर्जून भेट द्यायला येतो.
महोत्सवात सेवानिवृत्त व्हाईस ॲडमिरल सुनील भोकरे यांना संरक्षण क्षेत्र तर नामदेव कोळी यांना साहित्य क्षेत्रातील कामगिरीसाठी बहिणाबाई पुरस्काराने गौरवण्यात आले. यावेळी नाबार्डचे जिल्हा व्यवस्थापक श्रीकांत झांबरे, कुशल गांधी, डॉक्टर सुदर्शन पाटील, रवींद्र लड्डा, अनिल कांकरिया, बाळासाहेब सूर्यवंशी, सेवानिवृत्त कृषी अधिकारी अनिल भोकरे, प्राध्यापक वासुदेव पाटील, प्रवीण पाटील, सचिन महाजन, सागर पगारिया, अक्षय सोनवणे, शुभम पगारिया, दुर्गेश आंबेकर, दीपक जोशी आदी उपस्थित होते. आज दिनांक सत्तावीस रोजी शनिवारी मराठी संस्कृतीचा फॅशन शोच्या कार्यक्रमाचे आयोजन सायंकाळी करण्यात आले असून जळगावकर नागरिकांनी उपस्थित राहून आनंद घेण्याचे आवाहन आयोजक दीपक परदेशी व विनोद ढगे यांनी केले आहे. हेमंत पाटील, khandesh Prabhat, Jalgaon.